Hello everyone, welcomes to Sragvi's Vlog. कसे आहात सगळे? I hope सगळे ठीक आहात. तर मी आहे तुमची कावेरी. सो मी आज तुम्हाला कोथिंबीर वडी रेसिपी दाखवणार आहे. सो बघू शकता बाहेर क्लायमेट कसं आहे. अशा क्लायमेटमध्ये कोथिंबीर वडी खायची मज्जाच वेगळी आहे. तर चला गाईज, मी तुम्हाला दाखवते कोथिंबीर वडी कशी बनवायची. सो रेसिपीला सुरुवात करूया. सो चला. आणि अजून एक आणखीन एक सांगायचं होतं मला, तर आजचा जो रेसिपी आहे ना, थोडा व्हिडिओ लॉंग होणार आहे. कोथिंबीर वडी सोबत आहे ना, मी कोथिंबीर वडी रस्सा पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला गाईज, रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता गाईज, मी चिरून ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला हे कसं करायचं मी दाखवते तुम्हाला. आता सगळे काही काय करतात, ह्याच्यामध्ये डिरेक्टली मसाले टाकतात, पण मी काय करते, मसालाच अगोदर एकत्र म्हणजे मिक्सचर करून मग त्याच्यात टाकते. मी तुम्हाला दाखवते. हा प्लेट बघू शकता. बेसन, अंदाज घ्या, म्हणजे कसं ॲक्युरेट मेजरमेंट जरी घेतला ना थोडंफार चुकतो, कारण कसं आहे कोथिंबीर मॉइश्चर ऑब्झर्व करतं ना, त्यामुळे ह्याच्यामध्ये कसं लागल तसं पीठ घ्यायला लागते आपल्याला. तर मी बेसन एवढं घेतलेलं आहे, तरी अंदाजे सांगते तुम्हाला तुमच्या पद्धती प्रकार. तर 2 कप तुम्ही बेसन घ्या आणि 1 कप तांदळाचं पीठ घ्या. म्हणजे तांदळाच्या पिठामुळे चव चांगली पण येते आणि क्रंची होतात शक्यतो. आणि हा जो पीठ आहे ना बेसनचा, तर हा मी डाळ घेऊन दळून घेतलेला आहे. सो कसे पॅकेट विकत आणलं ना ते किती दिवसाचं असतं काय असतं माहित नाही. सो गाईज, डाळ आणून आहे ना तुम्ही असं पावडर करू शकता, त्यांनी पण खूप छान होतं. म्हणजे भजीला वापरू शकता, पोळी वगैरे बनवू शकता, बेसनची वडे वगैरे, किंवा ऑलमोस्ट असं भरपूर रेसिपीज आहेत, सगळ्याला पण ठीक आहे हा असं पद्धत.
तर ह्याच्यामध्ये मी इथं ॲड करते तांदळाचं पीठ. एक कप घेतलेली आहे. 2 कप जर बेसन असेल तर 1 कप तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. हे क्रंची होण्यासाठी आपण वापरतो. हे खूप सोपी आहे रेसिपी, सो लाईक करा तुम्ही. सो आता हा हळद पावडर, सो तुम्ही म्हणू शकता की विचार येऊ शकतो मनामध्ये की अशी प्लॅस्टिक डब्बे वगैरे काय यूज करते वगैरे, नाही का. तर मी माझं मॉड्युलर किचन नाही आहे आणि आम्ही थोड्याच दिवसामध्ये एकाकडं दुसऱ्या घरी शिफ्ट होणार आहे. त्यामुळे आम्ही इकडं ह्या घरला नवीन नवीन काय पण नाही घेतलं जास्त शक्यतो, त्यामुळे तुम्ही अवॉइड करू शकता. हा तिखट पावडर घरगुती असतं ना, ते पण तुम्ही वापरू शकता, नसल्यास पावडर पण वापरू शकता विकत आणून. मी तुम्हाला माझ्या नवीन घराबद्दल पण सांगते, शेअर करते माझी लाईफबद्दल सगळं मी तुम्हाला सांगते, पर्सनल लाईफबद्दल पण. आम्ही बादशाहचा रेड चिली पावडर यूज केली आहे. मी एक्स्ट्रा आणून ठेवते, कारण कसं आहे काय काय वेळेस तिखट जुनं असल्यामुळे एवढं तिखट येत नाही आणि कलर पण येत नाही. सो असं एक पॅकेट कधीही असावं घरात, किंवा तुम्ही घरामध्ये तिखट जेव्हा बनवताना मसाला न मिक्स केलेला एक थोडंसं पावडर काढून ठेवायचं. जेव्हा आपण रेस्टॉरंट स्टाईलमध्ये, धाबा स्टाईलमध्ये वगैरे जेवण बनवतो ना, त्याला असं मिक्स केलेलं तिखट नाही चालत, एवढं चव नाही लागत. सो गाईज तुम्ही हे फॉलो करू शकता. पावडर थोडंसं काढूनच ठेवायचं कधी पण, म्हणजे कसं एक डब्बा काढून ठेवला ना तुम्हाला दरवेळेला काहीतरी नवीन बनवताना 1 किंवा 2 चमचे वापरू शकता. आता मी तिखट घातलं, हळद टाकलं आणि मीठ पण टाकलेलं आहे. सो आता हे पण ऑप्शनल आहे, मी ट्राय करतीये, तुम्ही पण करा ट्राय. मी गरम मसाला थोडं टाकली आहे.
गाईज, असे मी डबे वापरत होते आधी, पण सध्या काय होतं, माझं किचन मॉड्युलर नसल्यामुळे मला ठेवायचा अडचण होतो. त्यामुळे मी मला आता कसं वाटते तसं मी घेतलेलं आहे. सध्या डबे मी कसं पण वापरते. 2 ते 3 महिन्यामध्ये आम्हाला शिफ्टच व्हायचंय, त्यामुळे मी एवढं लक्ष दिलेलं नाहीये. सध्या आहे त्याच्यात करतीये. कसं आहे, नंतर दुसऱ्या घरला गेल्यावर परत सगळं नवीन घ्यावं लागतं, परत हे जुनं घेतलेलं काय करणार ना, त्याच्यामुळे मी असं वापरते. थोडासा जिरा बघू शकता मी टाकले, किंवा तुमच्या मापानुसार असे 2 चमचा घालू शकता. आणि महत्वाचं म्हणजे हिंग टाका. हिंगमुळे कसं चव खूप छान येतो ह्याचा. एवढंच आहे इंग्रेडियंट. सो गाईज, हे चांगलं मिक्स करा. सो बघू शकता मी चांगलं मिक्स केलेलं आहे. आता मी हा पीठ कसा असं मिक्स करून घेतला ना, तर तुम्हाला हे ऑलरेडी मिक्स असल्यामुळे तिखट मीठ सगळं व्यवस्थित लागतं त्याला, मसाले वगैरे. तर आता बघू शकता मी असं म्हणजे नाही का पातेलं असतं ना त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. सॉरी, नाही आहे माझ्याकडं सध्या मेठा. हो हो, झालं, आली. थोडंसं असं घ्या, थोडं थोडं घेऊन मिक्स करा, म्हणजे सोपं जाईल तुम्हाला. असं बघू शकता. म्हणजे कसं जरा जरा जरी मिक्स केलं ना, तिखट मीठ वगैरे व्यवस्थित लागतं अगोदर तुम्ही मसाले मिक्स करून घेतल्यावर. सो हे ट्रिक फॉलो करू शकता तुम्ही. हा खूप छान होतो रेसिपी, ट्राय करा तुम्ही एकदा नक्की घरामध्ये. चला काही सगळं मिक्स करते आणि मी तुम्हाला व्हिडिओ परत दाखवते, कंटिन्यू करते. बघा गाईस, हा असं मी केलेला आहे. एवढं घट्ट घट्ट करून आहे ना तुम्ही साईडला ठेवून घ्या, थोडं थोडंसं मळायला घ्या, म्हणजे कसं तुम्हाला हाताला मळताना पण दुखणार पण नाही आणि हे व्यवस्थित मळलं जातं. जरा जरासं वरनं पाणी टाकायचं आणि करायचं. अजून करून दाखवते मी तुम्हाला.
असं वरनं टाकायचं पीठ, आधी एकजीव करून घ्यायचं सगळं, कोथिंबीरला लागू दे असं सगळं मळून घ्यायचं चांगलं. अजून त्याला कमी पडतं, अजून मी ॲड करते. बघू शकता तुम्ही, क्लिअरली दाखवते मी. त्याच्यामध्ये जरा जरासं असं असं वरनंच जस्ट टाकायचं त्याला पाणी, चांगलं असं मळून घ्यायचं. बघा गाईस, असं ते घट्ट होत येतं. ह्याला पीठ कमी, भरपूरच कमी पडले, सो मी अजून ॲड करते. बघू शकता तुम्ही, मला अजून थोडं पीठ मळून घ्यावं लागेल कारण खूपच कमी झालेलं आहे पीठ. नाहीतर मी एक्स्ट्रा काय करते आता, कोथिंबीर जितकं उरलेलं आहे ना तेवढं ठेवून टाकते, भाजीला वगैरे वापरू शकतो ना आम्ही. असं करते, काहीतरी जुगाड लावते त्याला. एक काम करते, सगळंच टाकते ह्याच्यात. सो अजून थोडं कोथिंबीर घेते, इकडे ॲड करते. थोडं जरी राहिलं ना तर ठीक आहे. आता थोड्या कोथिंबीरसाठी मी नाही करू शकत ना, परत पीठ नाही मळू शकत. एवढं करून ठीक आहे, एवढं आमच्या तिघांसाठी ठीक आहे एवढं. मग लागल तसं लागल तसं पाणी ॲड करायचं, म्हणजे एकदम पातळ पण नाही होत, एकदम घट्ट पण नाही होत. व्यवस्थित आपल्याला कसं हवं तसं आपण करून घेऊ शकतो. जो आणखीन तुम्हाला आणखीन काहीतरी अशी रेसिपीज वगैरेची व्हिडिओज हवं असेल ना तर मला कमेंट करा गाईज, मी अजून तुम्हाला दाखवते रेसिपीजचे व्हिडिओ. सो ह्याला खूपच कमी बसलं, मी ह्यालाच मिक्स करते असं.
चला मिक्स करते, रोल करून मी तुम्हाला परत दाखवते. चला गाईज, तर गाईज असा हा डव रेडी झालेला आहे. सो आधी आहे ना हातांना तेल लावा, म्हणजे कसं पीठ चिकटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता ह्याला पण तेल लावा, म्हणजे कसं तुम्हाला डव बनवताना व्यवस्थित चिकटत नाही, म्हणजे व्यवस्थित बनतो. असा तुम्ही जरा थोडा थोडा घेऊन आहे ना असं म्हणजे एक जीव त्याला छान मिक्स करून घ्या. आणि हा असा आहे ना असा प्रेस करून करून नाही का असं छान असं रोल तयार करा. हा एवढा एवढ्या साईजचा तयार करा, छान असं करून घ्या, म्हणजे कसं दिसायला पण छान वाटतं. सो अजून एक मी तयार करून घेते. खूप दिवस झालं मी पण करून, सो आज करते खूप दिवसानंतर. माझे मिस्टर खूप एक्सायटेड आहेत कोथिंबीर वडे खाण्यासाठी. चला त्यांना देऊया. <laughs> रेसिपीज खूप आवडतात त्यांना पण, फूडी आहेत ते पण. सो परत तेल लावा हाताला, चिकटणार नाही. आता सध्या चिकटते खूप. बघा हा असा रेडी केला मी. आणखीन असं सेपरेटली ठेवून घ्या गाईज, नंतर त्याला आहे ना पांढरं तीळ पण लावावं लागतं, त्यासाठी सांगते मी तुम्हाला. असं तेल लावून घ्या हाताला, चिकटणार नाही ते. थोडं एक्स्ट्रा काढून घेते म्हणजे जास्तच आहे ते. अशी छान छान रेसिपी घरात करून खायचं, म्हणजे कसं हॉटेलचं जरा नाद सुटतो ना. कसं असते हॉटेलचं चांगलं असतं पण एवढं पण नाही, टेस्टसाठीच चांगलं असतं, सोडाचं असतं ना जेवण. तो घरातच छान छान करायला शिका गाईज. गेलं पाहिजे हॉटेलला, पण शक्यतो खाण्यासाठी वगैरे जे आहे ना ते जरासं तुम्ही घरी असे वेगळं वेगळं ट्राय करत राहायचं.
हेल्थ खराब होतो हॉटेलचं खाण्यामुळे. सो आम्ही पण जातो, शक्यतो जास्त जातो असं काही नाही आहे, पण जास्त मसालेदार काय खात नाही. जे नॉर्मल आपलं व्हेज बिर्याणी वगैरे, रोटी हेच असतं. बघा, हे असे रोल करून झालेले आहेत. मी तुम्हाला आता नेक्स्ट काय करायचं दाखवते. तर गाईज, असं पसरट काहीतरी घ्या. माझा आता हा प्लेट ओलं झालं होतं म्हणून छोटा आहे तो. हा कसं पसरट आहे ना, हे असं बरं पडतं. मी तुम्हाला दाखवते. अशी पूर्ण पसरून आहे ना पांढरी तीळ घ्यायची, अशी पांढरी तीळ घ्यायची. ॲज your choice, तुम्हाला किती पाहिजे. हीट असतं ना त्यामुळे, आणि हेल्थला पण चांगलं असतं हीट असलं तरी काय झालं. सो असं आहे ना, ह्याला असं रोल करायचं, कळलं का? दिसणार नाही तुमचा. सो बघा, <laughs> आमचा कोथिंबीर वडे किती सुंदर दिसतोय. चला नेक्स्ट करूया आपण. आम्ही अशीच ठेवते. सो ह्याला पण आपण असंच करून घेऊ. चला नेक्स्ट. पसरट तुम्ही काय पण घेऊ शकता, असं नाही की असं तवाच घ्या. माझ्याकडं आता सध्या हे अवेलेबल होतं म्हणून मी असं घेतलं. वडे आमचे सुंदर दिसत आहेत. आता नेक्स्ट प्रोसेस आहे स्टीमला ठेवायचा. सो असं हे उचलायचं आणि स्टीमला ठेवायचं. स्टीमला कसं ठेवायचं ते पण दाखवते तुम्हाला. जास्तच लागलं राईस. तर अशा आकारामध्ये भांडं घ्यायचं, पाणी घ्या आणि एवढं लिंबू घ्या, त्याचं चांगलं पिळा असं, म्हणजे काय भांडं काळं पडत नाही. सो लिंबू असं टाकून द्यायचं. सो त्याच्यानंतर असं चाळण घ्या, असा प्रकारचं. सो असं बसलं पाहिजे, असं भांडं घ्या. हे कसं व्यवस्थित बसतोय. आणि ह्याला आपण आता काय करायचं, ऑइल ब्रश असतं ना, त्यांनी हे ना चांगलं असं ऑइल लावून घ्यायचं सगळ्याकडं पसरट असं, नाही का. तो बघू शकता तुम्ही, असं मी सगळ्याकडं ऑलमोस्ट सगळ्याकडं लावली. असं साईडला पण लावून घ्या, म्हणजे कसं व्यवस्थित लागतं. आता लास्ट, आता हा प्रोसेस असं हळूच एक एक वडे उचलायची आणि अशी लांब लांब ठेवायची. ओके, लाईक this. Then हे पण ठेवू आपण लास्ट. बघा गाईज कसं वाटते, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे बघू शकता किती सुंदर आमची वडे दिसत आहेत. सो आता स्टीमला ठेवू आपण. सो गाईज बघू शकता तुम्ही, मी असं ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावर आहे ना वरती झाकण म्हणजे प्लेट तुम्ही झाकू शकता. सो आता 15-20 मिनटं, 10 मिनटं जरी असेल ना ठीक आहे, पण 15 मिनटं ठेवा माझ्या अनुसार. आणि नेक्स्ट काय करायचं, ह्याला असा एक चाकू घ्यायचा, असा घेऊन आहे ना ह्याला असं प्रेस करायचं, त्याला म्हणजे असं कट करायचं. जेव्हा ते चाकूला अशी पीठ पीठ लागतं ना असं, तर तेव्हा आपण समजून घ्यायचं अजून नाही झालं. जेव्हा लागत नाही ना तेव्हा समजतं की झालेलं आहे. सो तुम्हाला वडे झाल्यावर मी दाखवते, चला. हे बघा गाईज, इकडं कोथिंबीर वडे होत आलेले आहे. मी चेक करणार आहे थोड्याच वेळाने. इथं आपण मसाला रेडी करूया. मसाला कशासाठी म्हटल्यावर आता भाजी काय करायची ना, सो मी आता कोथिंबीर वडी रस्सा बनवते आणि सिम्पली मी चपात्या बनवते थोडी. मी तुम्हाला रस्सा कसं बनवायचा हे सांगते. इकडं मी वाटण तयार करणार आहे. सो चला बघू. तर बघू शकता गाईज, हा स्टीम झालेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. सो हा व्यवस्थित शिजलेला पण आहे, बघू शकता व्यवस्थित शिजलेला आहे. सो चला आपण वडे बनायला सुरुवात करू. तर गाईज वडे रेडी आहेत.
सो मी आता इथं पॅनमध्ये आहे ना शॅलो फ्रायच करणार आहे, कारण आम्हाला सर्दी वगैरे झालेलं आहे, त्यामुळे डीप फ्राय नको, खूप तेल यूज होतं ना त्याच्यात. सो मी इकडं करणार आहे. सो बघू शकता तुम्ही किती छान स्लाइस झालेलं आहे. सो 3 डवचे आहे ना मी एवढे बनवले. तुम्ही काय करू शकता, हा आहे ना झिप बॅग किंवा अशी प्लॅस्टिक कंटेनर अशामध्ये आहे ना स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खायची इच्छा होते ना आठवडाभरामध्ये, तर तुम्ही काढू शकता आणि शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. सो ॲज your choice. बघू शकता तुम्ही किती छान दिसतायत. सो चला मी करते फ्राय आणि तुम्हाला दाखवते. बघू शकता गाईज, कोथिंबीर वडी रेडी झालेला आहे.